आज मी बनवत आहे रात्रीच्या जेवणामध्ये अंडा भात. आता अंडा भात, अंडा बिर्याणी, अंडा करी बरेच पदार्थ आपण थंडीच्या दिवसामध्ये अंड्याचे बनवतो, पण अगदी झटपट वर्जन बिर्याणीचं याला तुम्ही म्हणू शकता. तर इन्स्टंट अंडा भात कसा बनवायचा ते पाहूया. अगदी सोप्या भाषेत आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. सगळ्यात अगोदर एग बॉयलरमध्ये, हे इलेक्ट्रिक एग बॉयलर आहे, कुठल्याही कंपनीचं तुम्ही वापरू शकता. काम सोपं होतं, हवं तर तुम्ही ते उकडूनही घेऊ शकता. इथे 7 अंडे आपण बॉईल करायला ठेवले आहेत. त्यानंतर इथे आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कुठलाही वापरू शकता. भात आहे तर इथे नॉर्मल तांदूळ वापरला तर फार छान. जर तुम्हाला आवडत असेल तर बासमतीही वापरू शकता. एक बाऊलभर तांदूळ साधारणतः 15 मिनटं पाण्यामध्ये 1 ते 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि 15 मिनटासाठी भिजत ठेवायचं. त्यानंतर आता आपण बिर्याणीसाठी कांदा जो आहे तो भाजून घेतो किंवा तळून घेतो, तर तसं न करता अगदी झटपट पद्धतीने भात आहे तर मी इथे कुठल्याही प्रकारचा कांदा वगैरे तळून घेत नाही. तर सरळ सरळ इथे कांदा या पद्धतीने उभा कट करून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटोही कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर अगदी फोडणीमध्येच मी कांदा वापरणार आहे. वेगळा असा काही तळून आपण या भातावर जर आवडत असेल तर टाकू शकता, पण काही गरज भासत नाही. मी सुरुवातीलाच म्हणल्याप्रमाणे झटपट होणारी रेसिपी, अगदी वन पॉट मील आहे, पण तितकाच टेस्टी पौष्टिक हा भात होतो. आता यासाठी आपण एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तोही आपण या पद्धतीने चिरून घ्यायचा. याचबरोबर मी कोथिंबीर आणि पुदिनाही वापरलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि पुदिन्याचे सुद्धा छोटे छोटे पान तुम्ही कट करून घेऊ शकता, किंवा साबूत पुदिना वापरायची सवय असेल तर तोही तुम्ही तसा वापरला तरी चालेल. खलबत्त्यामध्ये इथे आपण लसूण आणि आलं घेतलंय. साधारणतः 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा होता. त्यानंतर आता एक भातासाठी एक स्पेशल मसाला तयार करतोय. यासाठी 2 ते 3 चमचे दही, 1 चमचा धनं, 1 चमचा जिरं, याचबरोबर इथे आपण वापरलेला आहे लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. हा मसाला छान व्यवस्थित फेटून तयार करा, म्हणजे अंड्याला वेगळं असं काही मॅरिनेट करण्याची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दह्याचं मिश्रण व्यवस्थित फेटून झालं की हा मसाला बाजूला ठेवून द्या. त्यानंतर यामध्ये थोडासा पुदिना टाकायचा, म्हणजे फ्लेवर छान येतो. थोडीशी कोथिंबीरही मी ॲड केलेली आहे. आता आपण जे काही अंडे एक बॉयलरमध्ये उकडायला ठेवले होते ते पूर्णपणे उकडून तयार झालेत. त्यानंतर आता ते थंड पाण्यामध्ये टाकावे, याचं कारणही सांगते. म्हणजे अंड्याच्या वरचं जे टरफल असतं ते व्यवस्थित निघतं. कुठेही अंडा तुम्ही उकलत असताना किंवा त्याच्यावरचं कवर काढत असताना तो कुठेही ओबडधोबड निघत नाही. अगदी सरसकट व्यवस्थित त्याच्यावरचं कवर आणि अलगदपणे निघून जातं. म्हणून थंड पाण्यात उकडलेले अंडे 1 ते 2 मिनिटासाठी ठेवावेत. त्यानंतर सगळे अंडे या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता आपण काय करूया, अंडा बस्ट होऊ नये म्हणून आपल्याला यावर असे थोडेसे कट्स लावायचे आहेत, किंवा तुम्ही जर फोर्क असेल तर तो फोर्क थोडासा यामध्ये प्रिक करायचा, म्हणजे अंडा तळत असताना तो बस्ट होणार नाही. खूप जास्त टेस्टी हा भात होतो आणि खरंच खूप खूप सोपासुद्धा आहे करायला. सगळे अंडे या पद्धतीने मी कट्स लावून घेतलेले आहेत. आता याचं अजून एक कारण सांगते, तळत असताना तो बस्ट होतच नाही आणि जो काही तुम्ही मसाला त्या अंड्याला कोट केलेला असतो तो आतमध्ये त्याचा फ्लेवर उतरतो, म्हणून त्याला कट्स लावायचे. आता भात बनवण्यासाठी फोडणीमध्ये तेल वापरले 3 ते 4 चमचे. यामध्ये तेल गरम झालं की खडा मसाला, 1 चमचा शाही जिरं, तमालपत्र, दालचिनी, 2 मसाला वेलची, 1 चक्रीफूल, याचबरोबर 3 ते 4 लवंगसुद्धा वापरलेत आणि 3 ते 4 आपण काळी मिरी वापरलेली आहे. अर्थातच खडा मसाला, यामध्ये लसूण आल्याची पेस्ट 1 चमचा आणि याचबरोबर साधारणतः आपण 3 ते 4 लांब हिरव्या मिरच्या तळून घ्यायचे आहेत किंवा यामध्ये कट्स लावून आपण ॲड केलेले आहेत. बारीक चिरून घेतली तरी चालेल, पण ती खाण्यास जास्त टेस्टी लागते म्हणून मी त्या उभ्याच आतमधून चिरून घेतलेले आहेत. याचबरोबर इथे आपण कांदाही तळून घेणार आहोत. कांदासुद्धा छान परतून घ्यायचा आहे. आता हा जो काही अंडा भात आहे तो बनवायला खूप सोपा आहे आणि अगदी वेगळं असं काही तामझाम करायची गरज नाही आहे. सरळ सरळ फोडणी देऊन हा भात बनवला तर तो जास्त टेस्टी होतो. आता व्यवस्थित कांदा परतून घ्या, त्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड करा. थोडासा पुदिनाही ॲड करायचा आहे आणि परत एकदा सगळी जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे. याचबरोबर दह्याचं जे काही मिश्रण किंवा जो मसाला होता तो यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे आणि परत एकदा हा मसाला व्यवस्थित परतून घ्या. तुम्ही पाहू शकता अगदी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचे. या पद्धतीने या मसाल्यांचा फ्लेवर खूप जबरदस्त येतो आणि अगदी हा भात करत असताना घरभर याचा सुवास दरवळतो. आता जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी वापरावं. हवं तर तुम्ही हा भात कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण तिथे मग पाण्याचं प्रमाण 1 वाटी कमी ठेवा, म्हणजे भात छान मोकळासक तयार होईल. इथे आता भिजत घातलेला तांदूळसुद्धा आपण ॲड केलेला आहे. नॉर्मल साधा कोलम तांदूळ आहे, हवं तर तुम्ही बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. इथे आता 1 चमचा आपण तूप वापरलंय. तुपामुळं छान फ्लेवर येतो आणि भात मऊसर शिजायला मदत होते. यावर लीड लावा आणि छानपैकी भात शिजवून घ्या. आता दुसऱ्या साईडला आपण एका पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम केले, हवं तर बटरही वापरू शकता. हळद, लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ. आता व्यवस्थित मसाला परतला गेला की यामध्ये अंडे टाकून ते आपल्याला भाजून घ्यायचे. असं केल्यामुळं अंडा जास्त खाण्यास टेस्टी लागतो आणि अंडा हा सपक लागत नाही, कारण यामध्ये मसाला व्यवस्थित उतरतो किंवा जो काही मसाल्याचा फ्लेवर आहे तो या अंड्यामध्ये छान येतो. अशा प्रकारे थोडंसं टॉस करून घ्या. मस्तपैकी अगदी गोल्डन कलर आला की अंडे लगेच काढून घ्या.
त्यानंतर लगेच आपण भातावरती हे ॲड करून घेणार आहोत. यामध्ये जे काही पाणी होतं ते पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता याच्या पुढचा जो काही भात आहे तो केवळ दमवर शिजवायचा, म्हणजे अगदी मंद आचेवर झाकण ठेवून हा भात छानपैकी वाफून घ्यायचा आहे, म्हणजे तो मऊसर शिजतो आणि त्याचा कुठेही गिजगा तयार होत नाही. आता सगळी फ्राय केलेली अंडे यावर ॲड करा आणि सगळ्यात शेवटी थोडासा गरम मसाला यावरती तुम्ही ॲड करू शकता किंवा स्प्रिंकल करू शकता, किंवा यामध्ये इथे बिर्याणी मसाला जसा वापरला आहे मी तोही वापरला तरी चालेल. इथे याचबरोबर थोडासा आपण पुदिनाही ॲड करतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि थोडंसं साजूक तूप टाका. परत एकदा 1 चमचा साजूक तूप टाकल्यामुळं छान मस्तपैकी हा भात मऊसर तयार होतो. आता लीड लावून साधारणतः एक 8 ते 9 मिनटं मंद आचेवर भात पूर्णपणे शिजवून घ्या. तयार आहे आपला झटपट अंडा भात. अगदी याला तुम्ही मिनी बिर्याणी किंवा अंडा बिर्याणी म्हणू शकता. खूप खूप सोपी रेसिपी, अगदी सुवासिक भात होतो आणि तितकाच अप्रतिम चवीचा आहे. तर आता बिर्याणीसाठी खूप जास्त वेळ लागत असेल तर हा भात झटपट बनवून बघा. याबरोबर तुम्ही रायता सर्व करू शकता किंवा सॅलडसोबत हा भात अप्रतिम लागतो. थंडीच्या दिवसात गरमागरम हा अंडा भात खायला खूप छान मजा येते. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली तर तुमचा अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरेच दिवस झालं रेसिपी येत नव्हत्या, पण आता इथून पुढे रेसिपी आपल्या कायम येत राहतील. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करा आणि गरमागरम भाताचा आस्वाद घ्या. रेसिपी नेहमीप्रमाणे जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.